नमस्कार. आपल्या कागल, गडहिंग्लज, उत्तूर विधानसभेच्या पुणा, पिंपरी, चिंचवडमध्ये असणारे आमचे सर्व कुटुंबाचे सर्व सदस्य, आमचे सर्व सहकारी या लोकांना भेटण्याच्या निमित्ताने एक कौटुंबिक स्नेहमेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या माननीय खासदार सु सुप्रिया सुळे मॅडम इथे येणार आहेत. येत्या बावीस तारखेला हा मेळावा सकाळी साडेनऊ दहा वाजता चिंचवड लॉन्स चिंचवडमध्ये आपण हा आयोजित केलेला आहे. तर मी माझ्या पुणे, पिंपरी, चिंचवड या परिसराच्या आमच्या मतदारसंघाच्या सर्व माझ्या कुटुंबाच्या सदस्याच्या लोकांना मी विनंती करतो की आपण ह्या मेळाव्यात यावं, या स्नेह मेळाव्यात आपण सहभागी व्हावं आणि त्याला यशस्वी करावं आणि आम्ही आपल्या सगळ्यांच्या स्वागतासाठी आतुरतेने आपली सगळ्यांची वाट पाहतो.